आता उन्हाळा आहे आणि उन्हाळा म्हटलं की मसालेदार भाज्या खायला नको वाटतं, मग काहीतरी झटपट होणारं आणि चविष्ट आणि पौष्टिक सर्वांनाच खाऊशी वाटते. तर मी अशी शरीराला थंडावा देणार ती म्हणजे ज्वारीची भाकरी सोबत मेथीची मस्त चटक
आणि पौष्टिक मेथीची पातळ भाजी आणि त्यासोबत खाण्यासाठी कुरकुरीत तव्यावर बनवलेली ज्वारीची भाकरी. तर चला पाहूया मेथीची भाजी आणि कुरकुरीत अशी ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते. तर सगळ्यात अगोदर आपण मेथीची भाजी बनवून घेऊया. तर मी एक मेथीची गड्डी साफ करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मेथीची भाजी बनवण्यासाठी मी एक दोन मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर चला सगळ्यात अगोदर आपण काय करूया, हा लसूण जो आहे ना तो ठेचून घ्यायचा, कारण ठेचून घेतलेल्या लसणाची चव ना भाजीमध्ये मस्त बसते, त्यामुळे लसूण मी ठेचून घेते. तर चला बघा लसूण झालेला आहे ठेचून. आता ही मेथीची भाजी जी आपण साफ करून घेतलेली आहे ना, ही स्वच्छ मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेते. तर तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. हलकेसे थोडेसे भाजायचे, अजिबात जाळायचे नाही आहे, जाळ्यावरती भाजी सुद्धा करपट लागेल. तर हे बघा अशा पद्धतीने आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर चला आता आपण मेथीची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर कढईमध्ये टाकूया आपण एक 4 चमचे तेल आणि तेल गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की आता फोडणी देऊया. मेथीची भाजी किंवा कोणती हिरवी पालेभाजी म्हटलं की 1 चमचा जिरे आणि ठेचून घेतलेलं आता टाकायचं आहे लसूण. आता लसूण आणि जिरे छान परतून झालं की याच्यामध्ये आपण टाकणार आहे हिंग पावडर. कोणतीही पालेभाजी असली की त्यात थोडंसं हिंग टाकायचं, म्हणजे भाजीसुद्धा छान होते आणि पिवळीसुद्धा पडत नाही. तर चला आता ही फोडणी छान करून घ्यायची आहे. लसूण आणि जिऱ्याची फोडणी छान झाली की धुवून घेतलेली ही मेथीची भाजी कढईमध्ये टाकून आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि चवीनुसार मीठ. कोणी कोणी मेथीची पातळ भाजी करताना भाजी चिरून घेतात, पण चिरून घेण्यापेक्षा आधी अशी शिजवून घ्या आणि पाट्यावरती किंवा तुमच्याकडे भत्ता वगैरे असेल त्याच्यामध्ये जर थोडीशी अशी बारीक करून घेतली ना तर त्याची चव वेगळी लागते. तुम्ही चिरून घेतलेली भाजी पहा आणि अशा पद्धतीने भाजी बनवून पहा, चव एकदम छान लागते. तर थोडंसं पाणी टाकून मी बघा अशी शिजवून घेतलेली आहे. 1-2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. तर चला बघा मेथीची भाजी जी आहे ना आता अशा पद्धतीने बघा शिजवून झालेली आहे. अशी शिजवून झाली की ही भाजी जी आहे ना फक्त भाजी भाजी याच्यातली आता आपण काढून घेऊया. गॅस केलेला आहे बंद आणि एका डिशमध्ये ही भाजी आता मी काढून घेते. ते बघा शिजवल्यानंतर अजिबात पिवळीसुद्धा पडलेली नाही आहे, मस्त हिरवीगार झालेली आहे आणि हिरवीगार भाजी खायलासुद्धा छान वाटते. तर चला आता ही भाजी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपण भाजीसाठी वाटण करून घेऊया. हे लाल मिरची आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आता हे आपल्याला थोडेसे जाडसर आपण बारीक करून घेऊ अगोदर.
तर हे बघा अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. पाणी टाकलं ना तर लवकर असं बारीक होत नाही एकसारखं, त्यामुळे पाणी न टाकता अगोदर बारीक करून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं. आणि आता फक्त आपल्याला एकदाच फिरवायचं आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ना ते थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते, म्हणजे हे बघा असं थोडंसं रवाळ, म्हणजे भाजीसुद्धा खायला छान लागते. आणि आपल्याला ही भाजी जी आहे ना आज भाकरीसोबत बनवायची आहे. तर चला आता वाटण तर तयार झालेलं आहे. तर मी हा भत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यात ही मेथीची भाजी जी आहे शिजवून घेतलेली, भत्त्याच्या साहाय्याने आपण थोडीशी अशी रगडून घेणार आहे, त्यामुळे चवसुद्धा जबरदस्त लागते. चिरून घेतलेली मेथीची भाजी जेव्हा बनवता आणि अशा पद्धतीने जेव्हा बनवता तर ही भत्त्यावरती किंवा तुमच्याकडे जात असेल जात्यावर थोडंसं असं वाटून करून घ्यायचं, कारण ही भाजी छान लागते मेथीची. तर चला आता ही बघा जास्त करायची गरज नाही आहे, फक्त थोडंसं, कारण शिजलेली असते त्यामुळे पटकन बारीक होते. थोडीशी अशी ओबडधोबड अशी ठेवायची आहे, जास्त बारीकही नाही आणि पातळही नाही. आता ही झालेली आहे, आता ही काढून घेऊया. आता कढईमध्ये आता ही भाजी जी आहे ना आपण भत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली म्हणजे वाटून घेतलेली ती टाकायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे शेंगदाणा आणि मिरचीचं ते टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ही फक्त भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया पाणी आणि थोडंसं पाणी जास्त टाकायचं आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर ना अजून फुगते वाटणामध्ये. तर चला मग मी टाकते पाणी. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं बघा अशा पद्धतीने हा पातळ असा आहे, परंतु थोडंसं एक 5 मिनिटं आपल्याला फक्त ही आटवून घ्यायची आहे, मग ती भाजी जी आहे अजून फुगते. तर बघा पाहू शकता भाजीला एक उकळी आलेली आहे आणि भाजीसुद्धा किती फुगलेली आहे. हे बघा आता आपण करूया गॅस स्लो आणि 5 मिनटं फक्त ही भाजी आता आटवून घ्यायची आहे. तर चला एक 5 मिनटं झालेली आहे आणि भाजी हे बघा मस्त दाटसरसुद्धा झालेली आहे अगदी. आता उन्हाळा आहे आणि मसालेदार भाज्या खायचं म्हणजे गॅस वगैरे होतो किंवा पोट दुखतं, पण ही पचायलासुद्धा हलकी आणि उन्हाळ्यात पालेभाजी खायलासुद्धा छान लागते. तर चला भाजी झालेली आहे, आता आपण बनवून घेऊया ज्वारीची भाकरी. आता ज्वारीची भाकरी आपण गॅसवर बनवणार आहोत, पण ती ही गावाकडे जशी कुरकुरीत लागते चुलीवर बनवलेली तशीच गॅसवर कुरकुरीत ज्वारीची भाकरी कशी बनवायची हे तुम्हाला मी सांगते. आता मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे अगोदर आता हे ज्वारीचे पीठ मी आत्ताच दळून आणलेलं आहे, त्यामुळे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे पीठ मळताना. पण जर तुमचं पीठ जर 4-5 दिवसाचं झालेलं असेल तर तुम्हाला मात्र कोमट पाणी करावं लागेल पीठ मळण्यासाठी, कारण मग भाकर वळत नाही. ते बघा पीठ मळून झालेलं आहे. आता एका भाकरीचा उंडा मी घेतलेला आहे, तो पुन्हा मी थोडासा हा असा मळून घेते. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित मळशाल ना तेवढं तुमची भाकरीसुद्धा मस्त येते. ते बघा अशा पद्धतीने पीठ मळायचं आहे, असं घट्ट अजिबात ठेवायचं आणि पातळ पण असं मीडियम ठेवायचं, म्हणजे भाकरीसुद्धा छान थापली जाते. आणि बघा परातीचं आपण भाकरी मी तुम्हाला थापून दाखवते. पीठ मळलं की बघा असा गोळा करून घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने असा प्रेस करायचा. आता चला थोडंसं खाली पीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे मळलेलं पीठ ठेवायचं आणि वरून थोडंसं टाकायचं. तर अगोदर एका हाताने हलकीशी अशी वळून घ्यायची आणि थोडीशी अशी अर्धी वळून झाली भाकरी तर मग हे बघा अशी उचलायची, बाजूचं पीठ पुन्हा मध्यभागी करायचं. आता ह्याच्यावर पुन्हा ती भाकरी ठेवायची आणि दोन्ही हाताने अलगद अशी फिरवायची, अगदी सहज फिरते.
आणि भाकर जी आहे ना ते एका साईडने थापली जाते, दोन्ही साईडने जशी आपण चपाती लाटतो तसं न करता एका साईडनी भाकरी जी आहे थापली जाते. तर चला तवा तापलेला आहे, बघा असा कडकडीत तवा तापला गेला पाहिजे म्हणजे भाकरीसुद्धा व्यवस्थित भाजली जाते. आता याच्यावरती आपण टाकूया ही ज्वारीची भाकरी. आता 1-2 मिनटं थोडं शेकून द्यायचं आणि मग त्याच्यावर वरच्या साईडनी पाणी लावायचं. आणि गॅसवरती तव्यावरती भाकरी टाकताना पण काय करायचे, आपण वरच्या साईडने थापलेलं असतं ना ती न टाकता जी खालच्या साईडची बाजू असते ती वरती आली पण अशा पद्धतीने भाकरी जी आहे ना वरती ठेवायची. आता हे पाणी पूर्ण आपल्याला सुकून द्यायचं आहे. सुकलं की मग आपल्याला ही भाकरी पलटायची आहे. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी करून घेऊया. तोपर्यंत थोडंसं पीठ मी मळून घेते एकीकडे. आता ही भाकरी बघा वरची गॅसवरती पाणी जे आहे ना वरच्या साईडचं सुकलेलं आहे. असं सुकलं की मग काय करायचं, उलटणी घ्यायची आणि भाकर पलटायची. आता खालच्या साईडने पूर्ण शेकेपर्यंत, कारण थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी ज्वारीची भाकरी कशी बनवते ते दाखवते. पीठ पुन्हा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जेवढं मळशाल तेवढं तुमची भाकरी एकदम छान येते. अगदी तुमचा पापुद्रासुद्धा मस्त निघेल आणि टुमटुमीत भाकरसुद्धा फुगते आणि पापुद्रासुद्धा कुरकुरीत होतो. मग पीठ छान मळून घ्यायचं असं सॉफ्ट. एकीकडे आपली भाकरीसुद्धा होते आणि इकडे मी तुम्हाला पुन्हा एक भाकरी थापून टाकते. हे बघा असा गोळा करून झाला की हाताने प्रेस करायचा, थोडंसं खाली पीठ टाकायचं आणि वरतून, आणि अगोदर एकाच हाताने अशी फिरवायची आणि सहज फिरते. थोडीशी अर्धी थापून झाली की आता दोन हात करायचे आणि हे बघा अशी फिरवायची. आणि खाली परात आपण किचनवर करतो त्यामुळे परातीच्या खाली एखादा कपडा ठेवायचा म्हणजे परात हालत नाही काही नाही. तर हे बघा आता ही भाकरी एका साईडनी झालेली आहे, खालच्या साईड. आता काय करायचं, तवा बाजूला करायचा. आता गॅसच्या फ्लेमवरच ही भाकरी आता आपण सगळीकडनं भाजून घ्यायची आहे, अशी गोल गोल फिरवत फिरवत. हे बघा, आणि मेन म्हणजे काठाला असं ठेवायची भाकरी, म्हणजे काठाने शेकली की मध्ये आपोआप भाजली जाते, त्यामुळे बघा काठानेच अशी ठेवायची. आणि ही भाकरी एकदम कुरकुरीत कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. म्हणजे गॅसवर तुम्ही चुलीसारखी भाकरी कुरकुरीत करू शकता आणि गरमागरम खाल्ले तर छान लागते. आता भाकरी अशी भाजून झाली की त्याच्यावर पुन्हा तवा ठेवायचा आणि अशी उलटी बाजू गॅसवरती ठेवून एक 5 मिनटं शेकून घ्यायची, म्हणजे कडक असा पापुद्रा येतोय. बघा भाकरसुद्धा छान फुगलेली आहे आणि पापुद्रासुद्धा एकदम असा कुरकुरीत आणि कडक आलेला आहे. बघा अगदी पापुडा आणि खालची भाकरी जी आहे ना वेगळी निघलेली आहे, पाहू शकता. आणि एकदम पातळ अशी आपली ही ज्वारीची भाकरी झालेली आहे. अगदी खाणाऱ्याला सुद्धा आनंद वाटेल की मस्त आहे. बघा पाहू शकता एकदम पातळ झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा भाकरी जी आहे ना भाजून घ्यायची आहे. 1-2 मिनटं ठेवायची, थोडं शेकून द्यायचं आणि मग वरतून पाणी लावायचं आहे. हे बघा, आणि पाणी सुकलं की मग ही उलटायची आहे. तर चला हे बघा पाहू शकता मस्त आपली ज्वारीची भाकरी जी आहे ना तयार झालेली आहे. हे बघा मस्त कुरकुरीत पापुडा सुद्धा झालेला आहे आणि मस्त पातळ अशी झालेली आहे. तर चला हे बघा दुसरी सुद्धा भाकरी आपली तशीच झालेली आहे, पाहू शकता. हे बघा अगदी पॉकेटसारखी दिसते.
आणि मस्त हिरवीगार मेथीची भाजी आणि उडदाचे पापड घरीच बनवलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि उन्हाळा म्हटलं की आंबा आणि कांदा, तर हे बघा संध्याकाळच्या जेवणात झटपट होणारा पौष्टिक आणि एकदम हेल्दी, अगदीच खाल्ल्यानंतर जळजळ होणार नाही काय नाही आणि पोटाला सुद्धा हलकं वाटेल आणि शरीराला थंडावा देणारे मस्त कुरकुरीत ज्वारीची भाकरी. तर तुम्हाला हे जेवणाचा बेत कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.